लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
दिनांक अकरा नऊ दोन हजार तेवीस रोजी संघटनेच्या बेमुदत उपोषण नोटिसीच्या अनुषंगाने शासन पातळीवर एस टी कामगार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसमवेत झालेल्या बैठकीत प्रलंबित आर्थिक मागण्यावर निर्णय झालेले आहेत, परंतु त्याची अद्याप अंमलबजावणी झालेली नाही. महागाई भत्त्याची, घरभाडे भत्त्याची, आर्थिक वेतनवाढीची वाढीव दराची थकबाकी देण्याबाबत पंधरा दिवसात मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री यांच्या उपस्थितीत मान्यताप्राप्त कामगार संघटनेसमवेत बैठक घेऊन निर्णय घेण्याचे मान्य केले होते, परंतु चार महिन्याच्या कालावधी संपूनही अद्याप अशी बैठक झाली नाही. त्याप्रमाणे माननीय मुख्य सचिव वित्त, प्रधान सचिव परिवहन, उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक महाराष्ट्र राज्य महामंडळ यांची समिती अन्य आर्थिक मागण्यावर प्रशासनाने एकतर्फी जाहीर केलेल्या रुपये चार हजार आठशे एकोणपन्नास कोटीमधील शिल्लक रकमेचे वाटप रुपये पाच हजार रुपये, चार हजार रुपये व दोन हजार पाचशे रुपये मूळ वेतनात दिलेल्या वाढीमुळे सेवा ज्येष्ठ कर्मचाऱ्यांच्या वेतनात झालेल्या विसंगती दूर करून सरसकट रुपये पाच हजार द्यावेत. या व इतर मागण्या मान्य नाही केल्या तर इथून पुढे बेमुदत आंदोलन करणार असे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद भालेकर यांनी माध्यमांना सांगितले. यावेळी प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद भालेकर, विभागाध्यक्ष विजय पवार, स्वप्नील गडकरी, भूषण पाराशरे, राकेश भंडारी, नितीन बोरसे, योगेश लिंगायत, प्रवीण ठाकरे, सुनील देवरे, नंदू बच्छाव, इम्रान मंसुरी, तौसिफ शेख, महेश भांगर, सचिन गवळी, महेंद्र पाटील, अरुण खैरनार, बाबूराव बच्छाव, वैभव उत्तेकर तसेच महाराष्ट्र स्टेट ट्रान्सपोर्ट कामगार संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी प्रमोद भालेकर, केंद्रीय उपाध्यक्ष, मान्यताप्राप्त महाराष्ट्र एस टी कामगार संघटना. आज या ठिकाणी बेमुदत उपोषणाचा दुसरा दिवस आहे. एस टीच्या कामगारांना सन दोन हजार सोळापासून सोळा ते वीसचा जो वेतन करार होता त्यापासून वंचित ठेवण्यात आलेलं आहे आणि याबाबत संघटनेने अनेक वेळा आंदोलनं केली. प्रत्येक वेळी प्रशासन असेल, शासन असेल, त्या पातळीवर आश्वासन दिलं जातं, मात्र आश्वासन पाळलं जात नाही. आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन हजार सोळापासून आम्हाला जो राज्य सरकारप्रमाणे महागाई भत्ता आहे, घरभाडे भत्ता आहे, रेट ऑफ इन्क्रीमेंट आहे, या सर्वांमध्ये एकतर्फी एक टक्क्याची कपात करण्यात आली व वेळोवेळी ती देण्यात येईल असं सांगितलं गेलं, परंतु सोळापासून तर आज चोवीसपर्यंत हे जवळजवळ आठ वर्ष झाली की याच्यापासून एस टीचा कामगार वंचित राहिलेला आहे. मध्यंतरी घाईगर्दीनं कर्मचाऱ्यांना संप मोडून काढण्यासाठी अडीच हजार, चार हजार, पाच हजार अशी वाढ दिली, परंतु आम्ही प्रशासनाच्या निदर्शनाला आणून दिलं की याच्यामुळे नवीन लागलेला कर्मचारी हा सेवाज्येष्ठ कर्मचाऱ्याच्या पुढे निघून गेला आहे आणि वेतनामध्ये अशा कुठल्याही प्रकारे तफावत करता येत नाही, हे निदर्शनास आणून दिलं असता अनेक वेळा ती तफावत दूर करण्याचं आश्वासन दिलं, परंतु अद्यापपर्यंत तीही तफावत दूर करण्यात आलेली नाही. आम्हाला जे दोन हजार बारा ते सोळाच्या करारामध्ये जे चार हजार आठशे कोटी रुपये जाहीर केले होते, त्याच्या सोळा ते वीसच्या करारासाठी जे चार हजार आठशे कोटी रुपये त्या ठिकाणी प्रशासनातर्फे जाहीर केले होते, त्यातले जवळजवळ तीन हजार कोटी हे विना वाटप प्रशासनाकडे पडून आहेत. आमची प्रमुख मागणी आहे की त्याही पैशाचं वाटप केलं जावं, तर हे प्रशासन आणि शासन राहणार आहे. म्हणून आपल्या माध्यमातून मी या प्रशासनाला आणि शासनाला या ठिकाणी आवाहन करू इच्छितो की कष्टकऱ्यांना तुम्ही उपाशी ठेवताय आणि अधिकाऱ्यांना मात्र तुपाशी जेवू घालताय, हे ताबडतोब बंद करा आणि कामगारांची जी दोन हजार सोळापासूनची न्याय्य मागण्या, न्याय्य देणी आहेत ती ताबडतोब या चार दिवसाच्या आतमध्ये देण्याबाबत आदेश प्रसारित करावे, अन्यथा येणाऱ्या परिस्थितीला सामोरं जाण्याची तयारी ठेवा. लढणं आमचं रक्तात आहे, आम्ही लढू, पण निश्चितपणे प्रशासनाला आणि शासनाला त्यांची जागा दाखवून दिली जाणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.